कर्णबधिर विद्यार्थ्यांसोबत अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला वाढदिवस. सध्या कार्यक्रम कुठलाही असो, बडेजावपणाचा आव आणि त्यावर अवाढव्य खर्च करण्याचा ट्रेंड सुरू आहे. पण आजही काही लोक असे आहेत जे कार्यक्रमावर होणारा खर्च आणि दिखाव्यापासून दूर राहतात. काही व्यक्ती कार्यक्रमाच्या आयोजनावर विनाकारण खर्च करण्यापेक्षा यावर होत असलेल्या खर्चाच्या रकमेतून काही समाज हितोपयोगी कार्य होऊ शकतो काय किंवा त्या पैशाचा कसा सदुपयोग करता येतो या पर्यटनात असतात. सामाजिक बांधिलकीची जाण असणारे असेच व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे कविता बाजपाई मॅडम. बाजपाई मॅडम नागपूर येथील केडीके कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, नंदनवन येथे असोसिएट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहेत. एकोणवीस जुलै हा त्यांचा वाढदिवस. त्यांनी आपला वाढदिवस नागपूर येथील सोनेगाव परिसरात असलेल्या कर्णबधिर विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. वाढदिवसावर खर्च होणाऱ्या पैशातून त्यांनी येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचपक्वांची मेजवानी दिली. येथील मुकबधीर मुला मुलींमध्ये त्यांच्यासोबत या क्षणाचा आनंद घेतला. दिव्यांग आणि दिव्यांगाच्या उन्नतीसाठी चालविलेली संस्था हर्षदा पोफळी मुख्याध्यापिका. यावेळी या संस्थेच्या व- मुख्याध्यापिका हर्षदा पोफळी यांच्याशी हितगुज केले असता त्यांनी संस्थेचे उद्दिष्ट अगदी दोन शब्दात सांगितले. त्यांच्यामध्ये दिव्यांगांनी दिव्यांगाच्या उन्नतीसाठी चालवलेली संस्था असे या संस्थेचे संक्षिप्त वर्णन करता येईल. यावेळी त्यांना संस्थेच्या इतर उपक्रमाबद्दल माहिती दिली. त्यांच्यामध्ये या संस्थेच्या अमरावती, चिखलदरा येथे शाळा आहेत आणि त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. संस्थेला शासकीय अनुदान मिळते, पण समाजातील काही दानशूर व्यक्ती आणि सामाजिक उत्तरदायित्वाची जाण असलेले लोक देखील संस्थेला वेळोवेळी मदत करत असतात.
नमस्कार, मी राष्ट्रीय अपंग कल्याण संस्थेच्या कर्णबधिर विद्यालय या शाळेतनं बोलते आहे. या शाळेला पन पस्तीस वर्ष झालेले आहेत आणि शाळेचे तीन चार जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यात अमरावती, चिखलदरा, दर्यापूर, नागपूर या सर्व ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांचं कार्य होतं. चिखलदरा आणि अमरा चिखलदरा आणि दर्यापूरला अंधविद्यालय आहे. व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर अमरावतीला आहे आणि नागपूरला कर्ण दिव्यांगांसाठी या सर्व प्रोजेक्ट्सचे निवासी आहे. या विद्यार्थ्यांसाठी जो काही खर्च गव्हर्मेंट देते, पण त्या व्यतिरिक्त अनेक खर्च असतात आणि हे आपण समाजातून, समाजातले जे दानशूर लोक आहेत त्यांच्या मदतीने हे पुनर्वसन आपण त्यांचं विद्यार्थ्यांचं करत असतो. अनेक देणगीदार या ठिकाणी उपलब्ध आहेत.
अनेक देणगीदार स्वखुशीने पण म वेगवेगळ्या प्रकारची मदत करतात. कोणी वस्तुरूपात, कोणी धान्यरूपात, कोणी मुलांना वैयक्तिक वस्तू देतात. संस्थेची शाळेची ही जी इमारत आहे ही दत्ता मेघे साहेब यांच्या पुढाकाराने झालेली आहे खासदार निधीतून. माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या सहकार्याने सुद्धा रस्ता झालेला आहे. त्यांचं पण आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभत असतं. अनेक देणगीदार आहेत की जे फु फुल नाही फुलाची पाकळी देऊ इच्छितात. ज्यांचं जसं जमतं तसं ते या संस्थेसाठी हातभार लावत आहेत. कोणी वाढदिवस साजरा करतं, कोणी ॲनिव्हर्सरी करतं, कोणी आपल्या पितृ स्मरणार्थ, मातृस्मरणार्थ पण विद्यार्थ्यांना भोजनदान देत असतं. प्राप्त झालं आहे ते सुद्धा राष्ट्रीय शिक्षक दिव्यांगांनी दिव्यांगांच्या उन्नतीसाठी चालवलेली ही एक संस्था आहे असं मी आवर्जून अभिमानाने सांगू इच्छिते. धन्यवाद.